इयत्ता बारावीच्या विद्यार्थी मित्रांनो, आनंदाची गोष्ट म्हणजेच इयत्ता बारावीचं जे वेळापत्रक आहे ते वेळापत्रक नुकतंच त्या ठिकाणी जाहीर झालेलं आहे आणि परीक्षा ही अकरा फेब्रुवारीपासून सुरू होत आहे. एकूण जर पाहिलं तर हे टाईम टेबल संपूर्ण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध मी तुम्हाला करून देत आहे. सर्वांनी व्यवस्थितपणे पहा, तुमची लँग्वेज कोणती आहे फर्स्ट हाफ जर पाहिला तर पहा, कारण की याच्यामध्ये आर्ट, कॉमर्स, सायन्स अशा विद्याशाखा आहे. त्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर या विद्याशाखांमध्ये आपण जर विचार केला तर एम सी बी सी सारखी एखादी शाखा आहे व्यावसायिक अभ्यासक्रमाची, तर ते सुद्धा तुम्ही व्यवस्थित तुम्ही पाहू शकता. अकरा फेब्रुवारीचा विचार केला तर इंग्रजीचा पेपर आहे, सर्व असेल तो. बारा फेब्रुवारीला पाहिलं तर हिंदीचा पेपर आहे. तेरा फेब्रुवारी जर पाहिलं तर सर्व पेपर हे अकरा ते दोन वेळेमध्ये आहे. फक्त आर्ट आणि कॉमर्सचे काही पेपर हे तीन ते सहाच्या दरम्यान असणार आहेत. ते पण तुम्हाला इकडे पहा, या लँग्वेजसुद्धा तुम्ही पाहू शकता, तीन ते सहा च्या दरम्यान आहे तेरा फेब्रुवारीला आणि बारा फेब्रुवारीला. ते जर पुढे पाहिले तर चौदा फेब्रुवारीला संस्कृत, महाराष्ट्री प्राकृत भाषा आहे. त्याच पद्धतीने रशियन, अरेबिक, अर्धमागधी या भाषा तुमच्या होणार आहे चौदा फेब्रुवारीला. पंधरा फेब्रुवारी त्याच्यामध्ये कॉमर्सचा अतिशय महत्त्वाचा पेपर ओ सीचा पेपर आहे, वाणिज्य संघटन व व्यवस्थापन, अकरा ते दोन या वेळेमध्ये. त्यानंतर सतरा फेब्रुवारीला आपण जर पाहिलं तर तर्कशास्त्र, लॉजिक्स आणि सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे सायन्सच्या विद्यार्थ्यांसाठी सर्वात महत्त्वाचा पेपर फिजिक्स, भौतिकशास्त्राचा पेपर होणार आहे अकरा ते दोन वेळेमध्ये सतरा तारखेला. त्यानंतर सतरा नंतर लगेच अठरा तारखेला आपण जर पाहिलं तर एस पीचा पेपर आहे. एस पीच्या पेपरमध्ये सेक्रेटरी प्रॅक्टिसेस असं आपण म्हणतो त्याला, चिटणीसाची कार्यपद्धती. त्यानंतर वीस तारखेला केमिस्ट्रीचा पेपर आहे. पहिल्यांदाच तुम्हाला दोन सुट्ट्या मिळालेल्या आहेत. आतापर्यंत फिजिक्सला जास्त सुट्ट्या असायच्या विद्यार्थी मित्रांनो. ज्यांची आता पहा वरती लँग्वेजचा पेपर असेल त्यांना शंभर टक्के फिजिक्सला सुद्धा जास्त सुट्ट्या मिळणार आहेत. दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे ज्यांचा केमिस्ट्रीचा पेपर आहे, केमिस्ट्री, त्यांनासुद्धा फिजिक्सनंतर दोन दिवस सुट्ट्या आहेत मध्ये अठरा आणि एकोणीस. वीस तारखेला केमिस्ट्रीचा पेपर आहे. त्याच्यासोबतच पॉलिटिकल सायन्स, राज्यशास्त्र, जे आर्टचे विद्यार्थी आहेत त्यांचा राज्यशास्त्राचा पेपर आहे सतरा वीस तारखेला, सॉरी वीस तारखेला पेपर आहे. केमिस्ट्रीच्या पेपरसोबत तीन ते सहा या वेळेमध्ये आपण जर पाहिलं तर केमिस्ट्रीचा आहे अकरा ते दोन. सॅटर्डे जर आपण विचार केला तर मॅथेमॅटिक्स बावीस तारखेला पेपर आहे, गणित आणि संख्याशास्त्र, मॅथेमॅटिक्स आणि स्टॅटिस्टिक, शक्यतो मॅथेमॅटिक्स आणि स्टॅटिस्टिक कॉमर्सला देखील आहे, तर गणित आणि त्यांचा देखील पेपर एकाच दिवशी आहे अकरा ते दोन वेळेमध्ये. त्याच दिवशी आपण जर पाहिलं तर तालवाद्याचा देखील पेपर आहे तीन ते साडेपाच वेळेमध्ये. त्यानंतर पुढे चोवीस फेब्रुवारी अकरा ते दोन वेळेमध्ये आपण जर पाहिलं तर बाल विकास, चाइल्ड चाइल्ड डेव्हलपमेंट असं म्हणतो आपण त्याला, त्याचा पेपर आपल्याला पाहायला मिळतोय पहा.
त्यानंतर कृषी विज्ञान आणि तंत्रज्ञान, पशुविज्ञान आणि तंत्रज्ञान, ॲनिमल सायन्स, ॲग्रिकल्चरल सायन्स याचे पेपर आहेत. पंचवीस तारखेला जर पाहिलं तर कोऑपरेशन, सहकार, कॉमर्सचा अतिशय महत्त्वाचा विषय आहे, तो या दिवशी पंचवीस फेब्रुवारीला होईल. त्यानंतर सत्तावीस फेब्रुवारीला बायोलॉजी, जीवशास्त्राचा पेपर आहे. त्यानंतर हिस्ट्री अँड डेव्हलपमेंट, भारतीय संगीताचा इतिहास व विकास, History and development of the Indian music असं म्हणतो आपण, त्याचा पेपर आहे सत्तावीस फेब्रुवारीला. फ्रायडेचा विचार जर केला अठ्ठावीस फेब्रुवारीला तर टेक्स्टाईलचा पेपर आहे, वस्त्रशास्त्र. आणि सगळ्यात महत्त्वाचा पेपर, जसं सायन्समध्ये आपण फिजिक्सला जेवढी किंमत आहे, जेवढा हार्डनेस आहे, तेवढाच बुक किपिंग आणि अकाउंटन्सी, पुस्तपालन आणि लेखाकर्म हा कॉमर्सचा अतिशय महत्त्वाचा तीन ते सहा या वेळेमध्ये पेपर होणार आहे अठ्ठावीस फेब्रुवारीला. त्यानंतर एक मार्चला जिओलॉजीचा पेपर आहे, भूशास्त्र, आणि तोच कॉमर्स आणि आर्ट्सचा पेपर आहे तीन ते सहा या वेळेमध्ये. आपण जर पाहिलं तर इकॉनॉमिक्स, अर्थशास्त्र हा कॉमर्सला पण आहे आणि आर्टला पण आहे, त्यांचा हा पेपर होणार आहे. ओके, तीन मार्चला परत फूड सायन्स टेक्नॉलॉजी, अन्नशास्त्र आणि तंत्रज्ञान, फिजिओलॉजीचा पेपर आहे तीन ते सहा वेळेमध्ये. History of art and appreciation, कलेचा इतिहास व रसग्रहणाचा पेपर आहे तीन मार्चला. त्यानंतर चार मार्च आपण जर पाहिलं तर व्होकेशनल, व्यावसायिक द्विलक्ष्य अभ्यासक्रम, त्यांचा पेपर होणार आहे electrical maintenance, mechanical maintenance, scooter and motorcycle servicing. आणि एज्युकेशनचा पेपर आहे शिक्षणशास्त्राचा पहा तीन ते सहा वेळेमध्ये चार मार्चला. त्यानंतर अकरा ते दोन या वेळेमध्ये त्या ठिकाणी general civil engineering, electronics, computer science यांचा देखील पेपर आहे. बऱ्याच जणांचा इलेक्ट्रॉनिक्स हा विषय असतो सायन्सच्या विद्यार्थ्यांचा, तर तो पेपर होणार आहे चार मार्चला अकरा ते दोन या वेळेमध्ये. त्याच वेळेसला तीन ते सहा या वेळेमध्ये वेगवेगळे जे व्यावसायिक अभ्यासक्रम आहेत त्यांचे पेपर होणार आहे. त्यानंतर चार मार्चला जर पाहिलं तर कॉमर्स ग्रुपचे पेपर आहेत पहा, बँकिंगचे वगैरे जे आहे, स्पेशल सब्जेक्ट जे निवडतात त्यांचे, त्यांनी पाहून घ्या व्यवस्थित. ही पी डी एफ मी आपल्या टेलिग्राम ग्रुपला शेअर करतो, ती सगळ्यांनी व्यवस्थितपणे पाहून घ्या. ओके, त्यानंतर फिशरीचा ग्रुप ग्रुप पेपर आहे. त्यानंतर व्होकेशनल आहे, त्याच्यामध्ये बायफोकल असेल ते सुद्धा पेपर चार तारखेनंतर लगेच सहा तारखेला सुद्धा पेपर आहे. सायकोलॉजीचा पेपर आहे पहा, आर्ट, कॉमर्स, सायन्स या तिघांना सुद्धा तो पेपर असतो सायकोलॉजीचा पाच तारखेला. लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचा पेपर आहे. पाच मार्चला पेपर होतो सायकोलॉजीचा, तीन ते सहा वेळेमध्ये होईल मानसशास्त्र. ओके, त्याच्यानंतर पुढे जर पाहिलं तर व्होकेशनल आहे. ओके, थर्सडे गुरुवारचं जर आपण पाहिलं तर कॉमर्स ग्रुप, कॉमर्सचा जर आपण पेपर पाहिला तर वाणिज्य गट आहे, त्याच्यामध्ये बँक व्यवसाय, त्याच्यामध्ये कार्यालय व्यवसायाचा पेपर आपल्याला पाहायला मिळतोय. त्याच्यानंतर जर पाहिलं तर सहा मार्चनंतर सात मार्चला तीन ते सहा वेळेमध्ये. आता याच्यामध्ये बघा, आपण जर पाहिलं तर सात मार्चला आर्ट, कॉमर्स आणि सायन्स या या तिघांचाही पेपर आहे तीन ते सहा वेळेमध्ये सात मार्चला. ओके, आठ मार्चला जर पाहिलं तर हिस्ट्री, आर्टच्या विद्यार्थ्यांचा हिस्ट्रीचा पेपर आहे तीन ते सहा वेळेमध्ये. त्यानंतर दहा मार्च दोन हजार पंचवीस जर पाहिलं आपण तर त्याच्यामध्ये डिफेन्स स्टडीज, संरक्षणशास्त्राचा पेपर आहे, कला, विज्ञान आणि वाणिज्य तिन्ही शाखांचा पेपर आहे दहा मार्चला. त्याच्यानंतर समाजशास्त्र, सोशिओलॉजी, अकरा मार्चला हा पेपर होईल सोशिओलॉजीचा. ओके, अशा पद्धतीने सर्वच्या सर्व टाईम टेबल तुमच्यासमोर मी या ठिकाणी ऑलरेडी डिस्प्ले केलेला आहे, तरी पण एकदा पाहून घ्या आपला पेपर कधी आहे. व्यवस्थितपणे हे टाईम टेबल तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या, कुठेतरी मेन्शन करून ठेवा, जेणेकरून याचा फायदा सर्वांना शंभर टक्के होईल आणि जेणेकरून सर्वांना चांगल्या पद्धतीने परीक्षेला फेस करता येईल. सर्व बारावीच्या विद्यार्थ्यांना all the best. Thank you so much.